shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी मानसी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. महापालिका आयुक्त डॉक्टर पंकज जावळे यांनी दाखल केलेला अटकपूर्व जामीन अर्ज बुधवारी जिल्हा व सत्र न्यायालयाने फेटाळला. डॉक्टर जावळे व स्वीय सहाय्यक श्रीधर देशपांडे यांच्याविरुद्ध आठ लाख रुपये लाचेची मागणी केल्याच्या आरोपावरून तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. त्यात डॉक्टर जावळे व देशपांडे अद्याप पसार आहे. अंतरिम जामीन फेटाळल्यानंतर डॉक्टर जावळे यांनी अटकपूर्व जामिनीसाठी अर्ज केला होता. त्यावर सरकार पक्षातर्फे सहाय्यक सरकारी अभियोक्ता अनिल घोडके यांनी मंगळवारी युक्तिवाद केला. आरोपीच्या वकिलांनी बुधवारी न्यायालयात बाजू मांडली. त्यानंतर न्यायालयाने आयुक्त डॉक्टर पंकज जावळे यांचा अटकपूर्व जामीन अर्ज नामंजूर केला आहे. पत्रकार चौक ते एस पी ओ चौकादरम्यान रस्त्याचे काँक्रिटीकरण, शिंगणापूर फाटा ते राहुरी दरम्यान रस्त्याचे दुरुस्तीचे काम प्रगतीपथावर आहे. या मार्गावरून अवजड वाहतूक मोठ्या प्रमाणावर होत असते. या अवजड वाहनाचा दिंडीतील भाविकांना धक्का लागून अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. दिंडीमधील वारकऱ्यांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी नगर मनमाड या महामार्गावरील विळद बायपास ते पुणतांबा फाटापर्यंत अवजड वाहतूक एकवीस जुलैपर्यंत पर्यायी मार्गाने वळवण्याचे आदेश पारित केले आहे. महापालिकेच्या आयुक्तपदी अमरावती विभागीय कार्यालयातील सहाय्यक आयुक्त देविदास पवार यांची केलेली नियुक्ती शासनाने चोवीस तासात रद्द करत पिंपरी चिंचवड महापालिकेचे सहाय्यक आयुक्त यशवंत डांगे यांच्यावर ती जबाबदारी सोपवली आहे. आयुक्त म्हणून डांगे यांना नियुक्ती देण्याचा आदेश नगरविकास विभागाने काढला. लाचेची मागणी केल्याच्या आरोपीवरून गुन्हा दाखल झाल्यापासून आयुक्त डॉक्टर पंकज जावळे गैरहजर असल्याने प्रशासकीय सोयीसाठी अतिरिक्त आयुक्त सौरभ जोशी यांच्याकडे आयुक्त पदाचा अतिरिक्त कारभार देण्यात आला होता. दरम्यान या जागेवर सोमवारी शासनाच्या नगरविकास विभागाने देविदास पवार यांची नियुक्ती केल्याचा आदेश काढला. त्याला चोवीस तास उलटत नाही तोच हा आदेश रद्द करून नगरविकास विभागाने पिंपरी चिंचवड महापालिकेचे सहाय्यक आयुक्त यशवंत डांगे यांची ahmednagar पालिका आयुक्तपदी नियुक्ती केली व तसा आदेशही काढला. ahmednagar शहरात गुन्हेगारीच्या घटना सातत्याने वाढताना दिसत आहेत. आता माळीवाडा परिसरात गोळीबार झाल्याची घटना घडली. शहरातील माळीवाडा येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मार्गावर पक्षी विक्री करणाऱ्या एका दुकानात बुधवारी सायंकाळी गोळीबाराची घटना घडली. पहिला फायर झाल्यानंतर दुसरी गोळी पिस्तुलात अडकल्याने मोठा अनर्थ टळला. त्यात एक जण किरकोळ जखमी झाला आहे. कोतवाली पोलिसांनी तिघांना ताब्यात घेतले आहे. दरम्यान पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी घटनास्थळी भेट देऊन पोलीस पथकाला तपासाच्या सूचना दिल्या आहे.
शहरातील सारसनगर येथील आशीर्वाद कॉलनी झोपडपट्टी येथील हँडपंप दुरुस्त करावेत आणि परिसरात स्वच्छता करावी या मागणीसाठी महिलांनी बुधवारी महापालिकेत निदर्शने करीत उपायुक्त विजयकुमार मुंडे यांना निवेदन दिले. आशीर्वाद कॉलनी झोपडपट्टी परिसरात पिण्याच्या पाण्याची मोठी समस्या आहे, त्यामुळे नागरिकांचे हाल होत आहे. या ठिकाणी पाण्याची व्यवस्था करून परिसरात स्वच्छता करावी अशी मागणी यावेळी करण्यात आली. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबूया, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.